सर्व गणित मित्रांना नमस्कार. आजच्या तासिकेत आपण अंकगणित या घटकातील एक महत्त्वाचा घटक म्हणजे दशांश अपूर्णांक याचा अभ्यास करणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण दशांश अपूर्णांकाचे वाचन व लेखन कसे करायचे या बाबतीत माहिती समजून घेतली. आजच्या या तासिकेत दशांश अपूर्णांकाची बेरीज व वजाबाकी अतिशय सोप्या पद्धतीने समजून घेऊया. चला तर पाहूया दशांश अपूर्णांकांची बेरीज. आपल्याकडे दोन दशांश अपूर्णांक आहेत, 4.32 अधिक 9.61. ह्या दोन्ही अपूर्णांकांची बेरीज करत असताना आपल्याला दोन नियम अतिशय महत्त्वाचे समजून घ्यायचे आहेत. प्रथमतः पहिला नियम आहे की दशांश चिन्हाची जी मांडणी आपण करणार आहोत ती सर्वप्रथम करून घ्यायची आहे. म्हणजे एकक आणि दशांश यांच्यामध्ये दशांश चिन्ह आपण लिहून घेणार आहोत. आपल्याला बेरीज करायची. त्यानंतर दशांश चिन्हाच्या डावीकडील व उजवीकडील अंकांची मांडणी व्यवस्थित करायची. ही मांडणी जर तुम्ही व्यवस्थित केली तर तुमचं उत्तर अचूक येईल. चला तर मांडणी करून घेऊया. प्रथमतः इथे 4 एकक म्हणजे 4 पूर्णांक आहे आणि 3 दशांश आहे आणि 2 शतांश आहे. खाली 9 दशांश चिन्ह 6 1. आता आपल्या नेहमीच्या पद्धतीने आपण यांची बेरीज करूया. 2 आणि 1 3, 3 अधिक 6 9, 9 4 13 येतात. 13 म्हणून दशकाकडे एक हातचा दिला. या बेरजेचं उत्तर आले 13.93. चला तर पुढे आणखी दुसरं उदाहरण बघूया. आपल्या सांगितलेल्या नियमानुसार सर्वप्रथम आपण दशांश चिन्हाची मांडणी करून घ्यायची. दशांश चिन्ह कुठे येईल? एकक आणि दशांश यांच्यामध्ये दशांश चिन्ह येईल. ते सर्वप्रथम मांडणी करून घेतली की आपल्याला उत्तर शोधायला सहज सोपं जातं. मग पहिली संख्या लिहूया 2.45 अधिक, आता इथे 13 आहे म्हणून 1.3 एकक 13 लिहिले, 7 9 1. आता आपल्या सर्वांच्या एक गोष्ट लक्षात येते की ह्या ठिकाणी कोणताच अंक नाहीये. मग इथे काय लिहिणार? जिथे काही नसतं तिथे आपण काय लिहितो? 0. चला तर यांची बेरीज करूया. 0 अधिक 1 म्हणजे 1, 5 अधिक 9 14 उत्तर येतं, त्यापैकी 4 इथे राहील, हातच्याला 1 देऊया.
तिघांची बेरीज करूया. 7 पहिल्यांदा मधील अंकांची बेरीज करूया. 4 आणि 7 11 होतात, 11 आणि 1 12 होतात. 12 इथे 12 पैकी 2 इथे लिहूया, हातच्याला पुढे 1 पाठवायचा. 3 आणि 2 5 आणि 1 6 आणि 1. यामध्ये आपण ज्या नेहमीच्या पद्धतीने आपण हातचे देतो त्या पद्धतीने आपण हातचा द्यायचा आणि नेहमीच्या पद्धतीने आपण ज्या पद्धतीने गणित सोडवतो त्या पद्धतीने आपण ते सोडवायचंय. फक्त दशांश चिन्ह हे योग्य ठिकाणी द्यायचंय. या प्रश्नाचं उत्तर येईल 16 दशांश चिन्ह 241. चला, यामध्ये आपण पाहिलं की जिथे कोणताही अंक नसतो तिथे आपण 0 घेतो. पुढचा प्रश्न बघूया. इथे आहे दशांश चिन्ह आधी सर्वप्रथम देऊया, अंक लिहून घेऊया. 9 दशांश चिन्ह 0 4 1, 12 दशांश चिन्ह 1 8. आता इथे कोणताही अंक नाही याचा अर्थ 0 द्यावा लागेल. 1 आणि 0 0, 4 आणि 8 12 होतात. हातच्याला 1 देऊया, दोघांची बेरीज होईल 2, 9 2 11, पुन्हा हातच्याला 1 जाईल, 1 आणि 1 2. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आलं 21 दशांश चिन्ह 220. अतिशय सोप्या पद्धतीने आपण हे समजून घेतोय. दशांश अपूर्णांकांची बेरीज हा अतिशय सोपा घटक आहे. फक्त अंकांची मांडणी करताना एकाच दशांश चिन्हांची पहिल्यांदा देऊन घेणे, दशांश चिन्हाच्या डावीकडील संख्या व्यवस्थित मांडणे आणि त्यानंतर दशांश चिन्हाच्या उजवीकडील संख्या व्यवस्थित मांडणे. चला तर एक नवीन गणित बघूया. या गणितामध्ये आपण 3 संख्यांची बेरीज करत आहोत, ज्यामध्ये एक पूर्णांक संख्या आहे आणि 2 दशांश अपूर्णांक आहेत. ह्या तिघही संख्यांची आपण बेरीज आपल्या नेहमीच्या पद्धतीने करणार आहोत. फक्त आपल्या नियम लक्षात ठेवणार की दशांश चिन्हाची मांडणी सर्वप्रथम करून घेणार आहोत, त्यानंतर एक एक संख्यांची मांडणी करणार आहोत. चला, पहिली संख्या आहे 7 दशांश चिन्ह 5 4, दुसरी संख्या आहे 11 दशांश चिन्ह 2 6 8 आणि तिसरी संख्या आहे 84. आता ह्या तिन्ही संख्यांची आपल्याला बेरीज करायची आहे. बेरीज करताना एक लक्षात ठेवा की जिथे काही अंक नसतील तिथे 0 लिहून घ्यायला विसरायचं नाही, म्हणजे बेरीज आपली सोपी जाते.
आता बेरीज करूया. या तिघांची बेरीज केली 8 उत्तर येईल. या तिघांची बेरीज केली तर 10 उत्तर येईल. 10 उत्तर याचा अर्थ 1 हातच्यासाठी, हातच्याला 1 गेला. या तिघांची बेरीज केली 5 अधिक 2 अधिक 7, 7 अधिक 1 हातच्याचा 1 8. पुन्हा बेरीज करूया, 7 अधिक 1 अधिक 4 12 होतात, हातच्याला गेला 1. तर या तिघांची बेरीज येईल 8 अधिक 1 9 आणि हातच्याचा 1 10. 10 दशक म्हणजेच 100, म्हणजेच शतकाचा 1 आपण हातच्या पुढे देऊ शकतो. तर याचं उत्तर आपण डायरेक्ट लिहूया. याचं उत्तर येईल 102.808. बघा, तीन संख्या दिल्या होत्या, तिघांची बेरीज आपण अतिशय सोप्या पद्धतीने समजून घेतले. चला, तुम्हा सर्वांसाठी काही सरावासाठी दशांश अपूर्णांकांची बेरीज दिलेली आहे. सर्व विद्यार्थ्यांनी हे गणित सोडवायचे आहेत. हे उदाहरण सोडवून याची उत्तरं नक्की शेअर करायची. आता आपण दशांश अपूर्णांकांची बेरीज बघितली, त्याच पद्धतीने दशांश अपूर्णांकांची वजाबाकी सुद्धा बघूया. अतिशय तेच साधे सोपे नियम आहेत की दशांश चिन्हाची प्रथम मांडणी करा, दशांश चिन्हाच्या डावीकडे संख्या डावीकडे लिहा आणि उजवीकडे संख्या उजवीकडे लिहा. जेथे कोणताही अंक येणार नाही तेथे शून्याची मांडणी करून तो आपण उदाहरण पुढे सोडवत जायचं आहे. चला, नियमाप्रमाणे आपण दशांश चिन्हाची मांडणी करूया. पहिली संख्या आहे 35.67 आणि दुसरी संख्या आहे वजा करायची आहे 12.45. आता वजाबाकी करूया. 7तून 5 गेले 2, 6तून 4 गेले 2, 5तून 2 गेले 3, 2तून 1 सॉरी 3तून 1 गेला. याचं उत्तर येईल 23.22. बघा, आपण अतिशय सोप्या पद्धतीने हे गणित सोडवतोय. 25.07 वजा 16.8 मांडणी करून घेऊया. दशांश चिन्ह लिहून घेतोय. 25.07 वजा 16.8. बघा, ह्या गणितामध्ये मांडणी करताना इथे कोणताही अंक नाही साताखाली, म्हणून इथे 0 लिहून घेऊया आणि 0 समजून वजा करूया. सातामधून 0 गेला, 7च उरतील. शून्यामधून 8 वजा जात नाही. आपल्याला माहिती आहे की जेव्हा लहान संख्येतून मोठी संख्या वजा होत नाही तेव्हा आपण शेजारच्या डावीकडील स्थानामधून आपण एक हातचा घेतो. एक हातचा घेतल्यामुळे त्याची किंमत 4 होईल आणि इथे 10 होतील.
10 आणि मधून 8 गेलेत 2, दशांश चिन्ह इथे लिहायचं राहिलं होतं. 4 मधून सुद्धा 6 वजा होत नाही म्हणून पुन्हा एकदा डावीकडील एक दशकाकडून घेतल्यानंतर सुट्टी घेतल्यानंतर ते एककाकडे येताना 10 होतील. 10 आणि पूर्वीचे 4 एकक असे 14 एकक होतील. 14 मधून 6 वजा केले 8 होतील. एकातून एक गेला 0. बघा, ही हातच्याची वजाबाकी आपण बघितली. इथे आपल्याला 2 वेळा हातचा घ्यावा लागला. एककाकडून दशांशाकडे येताना त्याचं 10 मध्ये रूपांतर झालं, दशकाकडून एककाकडे येताना त्याचे 10 एकक झाले. आपल्याला हातच्याची वजाबाकी आपण शिकलोय, तर त्याच पद्धतीने हे सुद्धा दशांश अपूर्णांकाची वजाबाकी करायची आहे. याचं उत्तर येईल 8.27. चला पुढचं उदाहरण बघूया. सर्वप्रथम दशांश चिन्हाची मांडणी करून घेऊया. 92.52, 34.416 यांची वजाबाकी आपल्याला करायची आहे. सांगितलं होतं मागील नियम की इथे सहस्रांश काहीच नाही म्हणजे तो काही 0. आता वजाबाकी करताना शून्यामधून 6 जात नाही म्हणून आपण शेजारच्या 2 कडून एक हातचा घेतोय, म्हणजे त्याची किंमत होईल 1 आणि या शून्याकडे शतांशाकडून सहस्रांशकडे आले म्हणून त्याची किंमत होईल 10. 10 मधून 6 गेले 4, एकातून 1 गेला 0, पाचातून 4 गेले 1. पुन्हा इथे 2 मधून 4 जात नाही म्हणून शेजारच्या दशकाकडून एक हातचा घेतला, मग तो 8 होईल आणि ह्या दोनाचे 10 मिळवल्यानंतर 12 होतील. 12 मधून 4 गेल्यानंतर 8, 8तून 3 गेलेत 5. अशा पद्धतीने ह्या प्रश्नाचं उत्तर येईल 58.104. पुढचं गणित पाहूया. बघा, आपल्याला ह्या गणितामध्ये एक पूर्णांक संख्या दिली आहे आणि त्याच्यामधून दशांश अपूर्णांक वजा करायचा. नेहमीच्या पद्धतीने दशांश चिन्ह मांडून घेऊया. इथे 85 लिहूया, 14 52. सांगितल्याप्रमाणे 52 आपल्याला वजा करायचे, पण वरती काहीच नाही, याचा अर्थ 0 आपण मांडून घेणार.
आता शून्यातून 2 जात नाही म्हणून इथे हातचा, इथून एक हातचा घेतला असता दशांशाकडून, पण दशांशात सुद्धा काही नाही म्हणून आपण एककाकडून एक घेऊया, म्हणजे हे होतील दशांश 10 होतील आणि 10 दशांशाकडून पुन्हा एक हातचा इकडे घ्यायचा आहे म्हणजे इथे 9 होतील आणि इकडे 10 शतांश होतील. आपण इथे डबल हातच्याची प्रोसेस पूर्ण केली आहे. कशी पुन्हा एकदा समजून घेऊया. आपली संख्या होती फक्त 85, इथे 0 0 होते. आपल्याला या ठिकाणी वजाबाकी करायची आहे म्हणून शेजारच्या दशांशाकडून आपण हातचा घ्यायला जातो, पण तिथे ऑलरेडी 0 आहेत म्हणून दशांशाकडे काही संख्या येण्यासाठी आपण एककाकडून हातचा घेतला तर इथे एककाकडून एक हातचा घेतला म्हणून तो 4 होईल. मग दशकाच्या ठिकाणी आपल्याला दशांशाच्या ठिकाणी 10 ही संख्या उपलब्ध होईल आणि ह्या 10 मधून पुन्हा एक हातचा आपण शतांशाकडे जातोय म्हणून 10चे इथे 9 होतील आणि उजवीकडे स्थानाकडे येताना ते 10 होतात. हे आपल्याला हातच्या वजाबाकीत आपण शिकलोय. आता अतिशय सोप्या पद्धतीने हे गणित सोडवतोय. 10 मधून 2 गेले 8. बघूया आपण अजून एक गणित बघूया. यामध्ये दशांश चिन्ह लिहून घेतलं. लिहून घेतल्यानंतर माहिती आपण चौकटीत लिहून घेऊया. बघा, अशा उदाहरणात तुम्हाला सांगितलंय की ते शतांशाला वजाबाकी करायला काही अंक नाहीत किंवा संख्या नाही आणि तिथे आपण 0 मांडून घेतले. आता अतिशय सोप्या पद्धतीने आठामधून 0 गेले 8 उत्तर येतं, शून्यातून 0 गेले 0. आता इथे शून्यातून 9 जात नाही, लहान संख्या आहे 0, म्हणून शेजारच्या याच्यातून एक हातचा घेतला म्हणजे हा 1 होईल आणि इथे 10 होतील. 10तून 9 गेले 1 उरेल. पुन्हा इथे एकातून 2 जात नाही म्हणून शेजारच्याकडून पुन्हा एक हातचा घेतला, हा इथे एक कम लहान होईल. हातचा आल्यानंतर ते 10 येतील. 10 अधिक 1 11, 11 मधून 2 गेले 9 उरतात, एकातून 1 गेले 0, 9.108. अशा पद्धतीने आपण दशांश अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी पाहिली. ज्या पद्धतीने दशांश अपूर्णांकाच्या बेरजेचे उदाहरण सरावासाठी दिले होते त्याच पद्धतीने दशांश अपूर्णांकाच्या वजाबाकीसाठी सुद्धा 5 सरावासाठी उदाहरण दिलेले आहेत. हे उदाहरणे आपण सर्वांनी सोडवायचे आहेत, सर्वांनी त्याचा अभ्यास करायचा आहे. आपल्याला दशांश अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी हा अत्यंत सोपा घटक आहे. आपल्याला नियमित बेरीज आणि वजाबाकी येत असेल तर ही वजाबाकी आणि बेरीज सहजरित्या जमेल. सर्वांनी याचा अधिकाधिक सराव करावा. अपेक्षा आहे की आपल्या सर्वांना दशांश अपूर्णांकाचा हा घटक समजला असेल. या घटकातील छोट्या छोट्या गोष्टी ज्या आपण पाहिल्या की दशांश चिन्हाची मांडणी, त्यानंतर संख्यांची मांडणी, रिक्त जागेच्या ठिकाणी शून्य लिहिणे, याचा तुम्ही नक्की वापर कराल. अशाच एका नवीन घटकासह पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद.